तर वेळ न घालवता आज आपण बनवणार आहोत कारल्याची रेसिपी. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आपण मसाला भेंडी बनवली होती, खूप सुंदर झाली होती ती. आता ही कारल्याची रेसिपी आहे. कारला अजिबात कडू लागणार नाही. ज्यांना आवडत नाही कारलं ते पण हे बनवून खातील. मला पण पहिलं आवडत नव्हतं, पण मी ह्या पद्धतीने बनवायला लागले. तिथून मला कारलं प्रचंड आवडायला लागलं. आणि आता ही कोवळी अशी कारली घेतली आहेत, छोटी बघून घ्यायची साईजनी किंवा मोठी असली तरी चालते. नंतर असे दोन भाग केले एका कारल्याचे, साईजवर डिपेंड आहे, 2 होतील 3 होतील. तर हे जे आपलं बटाट्याची साल काढायचं आहे ना, तर ते घ्यायचं आणि मध्ये असं एका साईडला घालायचं आणि गोल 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 फिरवायचं, जेणेकरून काय होतं की त्याच्यामधलं जे हे आहे बी आहे ना, तर ते निघून जातं आणि ही पोकळी राहते. तर हे असं मी काढून घेते. दुसऱ्याचं पण तुम्हाला काढून दाखवते. ही सोपी पद्धत आहे बी काढायची कारल्यामधलं. तर खूप छान लागतं हे कारलं. तुम्ही ह्या पद्धतीने करायला विसरू नका. तर आता मी एका पातेल्यात पाणी घेतलं आणि त्यामध्ये पाण्यामध्ये पहिले स्वच्छ धुवून घेतलं 2 वेळा. नंतर आता ते पाणी घेतलं आहे, एक तांब्याभर असेल पाणी घेतलं, त्यात हे असे 4 भाग केले, म्हणजे कट केलेत. नंतर त्यामध्ये हळद टाकले अर्धा चमचा आणि मीठ टाकलं आहे. तर मीठ टाकून चांगलं आहे तर ते हलवून घेते आणि नंतर मग शिजायला ठेवते, कारण शिजणं त्याला गरजेचं आहे. आता कुकर माझा बिघडला आहे, म्हणजे त्याचा वायसर गेला आहे, त्यामुळे तो काय अजून दुरुस्त करून आणला नाही. नाहीतर जर तुम्हाला कुकरला लावायचं असेल तर 3 शिट्ट्यामध्ये होऊन जातं. मी पातेल्यामध्ये शिजवून घेतलं, जेणेकरून त्यातला कडूपणा आहे तर निघून जातो. तर शिजलं आहे कारलं. एका साईडला कढई गरम केली, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकायचं. कढीपत्ता पण टाकू शकता. आता शक्यतो कढीपत्ता बरेच दिवस झाला आणला नाही मी. नंतर जिरं मोहरी टाकलं तेलामध्ये की छान हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये कांदा टाकायचा. तुम्ही काय काय यामध्ये मसाला करून टाकतात, पण मसाला करण्यापेक्षा असं करा, एकदम ओरिजिनल चव लागते मसाल्यामध्ये, मग ते एकदम नाही बरोबर लागत. पण शेवटी ज्याची त्याची करण्याची पद्धत, पण तुम्ही ह्या पद्धतीने माझ्या नक्की करा, एकदम गावाकडची पद्धत आहे. तर आता कांदा भाजला आहे, त्यामध्ये लसूण खोबरं आणि कोथिंबीर आहे ना त्याची पेस्ट टाकली. म्हणजे लसूण खोबरं हे बारीक करून ओबडधोबड असताना ते टाकून घेतलं आहे. थोडंसं लसूण खोबरं जास्त करायचं, 2 चमचे टाकलं यात मी, तर ते 2 चमचे यात मी टाकले, थोडंसं जास्त टाकलं आहे. तर चांगलं भाजून घेते. आणि हे भाजलं ना की याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे गरम मसाला, धने पावडर आणि 1 चमच्याभर काळं तिखट आहे ना ते टाकायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. आता हे सगळं चांगलं हलवून घेते, मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, एवढं लक्षात ठेवायचं मसाले करपवायचे नाहीत, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये नंतर आपल्याला टाकायचं ते म्हणजे आपण जे कारली आहेत ना शिजवलेली ती टाकून घ्यायची, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि पाणी काढून फक्त कारली त्यामध्ये टाकायची आणि चांगली हलवून घ्यायची.
तुम्ही याचे दोन भाग करून पण कारल्याचे टाकू करू शकता, पण ते उगाच मग गाळ गाळ होतो. त्यापेक्षा अशा अख्खी कारले आहेत ना छान लागतात. मग आता सगळा मसाला मी कारल्यांमध्ये म्हणजे मिक्स झालं आहे चांगलं, मसाला सगळीकडे लागला आहे. तर आता यामध्ये काय करायचं आपल्याला, पाणी ओतून घ्यायचं, एक अर्धा ग्लास पाणी ओतून घ्यायचं, थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे आटवून द्यायचं थोडंसं, जेणेकरून मसाला मुरतो त्यामध्ये, चव चांगली लागते त्यासाठी. तर चांगलं आहे तर ते मी पाणी ओतलं, आता अर्धा अर्धा ग्लास ओतला. नंतर याच्यामध्ये आता चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ कसं आहे, आपण पहिले शिजवलं होतं ना, तर त्या प्रमाणात त्याच्या तुलनेत आपण कमी टाकायचं, रोज भाजी टाकतो त्याच्या प्रमाणात कमी टाकायचं, कारण मिठामध्ये आपण हे कारले आहेत ते शिजवलेत त्यामुळं, म्हणून थोडंसंच मीठ टाकलं. आणि नंतर गूळ टाकला, तुम्ही याच्या बदली साखर टाकू शकता, पण गुळाने पण चव छान लागते. साखर पण टाकू शकता, तसं काही नाही. मी गूळ टाकला आणि चांगलं आता आहे थोडंसं आटवून घेते. आटलं की त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे ते म्हणजे शेंगदाण्याचा कूट 2 चमचे टाकला आहे आणि ते आता चांगलं हलवून घेते. आता शेवट शेवट जास्त हलवत नाही, कारण मग गाळ होईल त्याचा. आता वरून याच्या टाकूया आपण कोथिंबीर आणि मस्त अशी कारल्याची आपली भाजी झणझणीत, एकदम थोडीशी गोड, एकदम झणझणीत, थोडीशी कडू अशी आपली भाजी तयार झालेली आहे. खूप सुंदर लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्याच पद्धतीने करा आणि कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर चला भेटूया आता आपण पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि मेन म्हणजे कमेंट्स करायला विसरू नका. बाय.